हे काय फोडून सावध. 711 रुपये, 750 रुपये, 55 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 925 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करा. 500 रुपये, 525 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये करा. श्रीकांत शेठ 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये करा. डबल एच 700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये.
सव्वा एवढी बोला.
इकडीवर पोट बरं नाही ती खाली घ्या सर. अजून एक जण बोलवून तुला जोडीदार. हा ये वर इथे, ये पुढे. नाही नाही, अहो बाबा चेअरमन तुम्ही आले मग तर किती झाले? 1100 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये करा.
मांडा.
माझा दोस्त भेटतो. 200, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 525 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 605 रुपये, 25 रुपये करू का?
7.5. करा 50.
650 रुपये, 650 रुपये करा. MSR 500, 600 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1005 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 1100 रुपये, 1105 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये करा.
900 रुपये करा. 1000, 5, 25, 25, 50, 1100, 1105 करा.
बिट्टू 100 रुपये, 150 रुपये करा. फुल्ली 200, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये करा.
500,
MSR 500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 625 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये करा.
सव्वा, 750, सव्वा, साडे,
MSR 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये करा.
1000, 1025, 12, मांडा 12, 10,
बीटी 500, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये.
1000. 12. किती कोण आहे?
15 जोडकले. कोण आहे मालधनी?
मी सुटलो बरं का, 12 नाही.
400 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये करा. MSR 200 रुपये, 300 रुपये, 300 रुपये करा. HYD 200, 300 रुपये, 700 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये.
1100 रुपये, 12.5, 10, 55, 1300,
1300 रुपये, 1300 रुपये करा. JTC 500, 700 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 55 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये करा. JTC 700, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये. बरं, 1000 रुपये, 5 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1205 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये करा. डबल टी 200 रुपये, 300 रुपये, 350 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये करा. MSR 500, 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करा.
ते काय
700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये याडी मारी.
कोणी मारून घ्या.
1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 1275 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये करा.
55. माडा.
डबल टी 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये. किती किती वक्कल आहे?
5.
500 रुपये. चांगले माल चांगला आहे, कोरडा आहे, म्हणजे खालीवर काय नाही त्यांच्या. 6 550 रुपये, 500 मांडू मग 550 रुपये.
हा माडा.
तुला चालण्यासारखं आहे म्हणून तुला आग्रह आहे आमचा.
अहो माडा.
600 रुपये, 600 रुपये करा. श्रीकांत शेठ 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये करा. MSR 700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 1250 रुपये,
बोला भाऊ. खाली वातन राव एक म्हणजे गपक्या.
1255 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70, 75, 1300 रुपये, 1300 रुपये. तुला चालतंय,
आम्ही नाही म्हणलं तरी 1300 पण ते.
तुला चालतंय का? हा 1325 रुपये, 1325 रुपये. आडवं करू का? 1350 रुपये, 1350 रुपये करा. JTC 200, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1005 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये करा.
आडवं केलं. रस्त्याने गाड्या म्हणजे आडवंच केलं. 5. माडा 1100 रुपये.
MSR 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1305 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 13. माल लय भारी.
म्हणून 1350.
हा ना मग.
हा, 55.
1355 रुपये, 60 रुपये, 1375 रुपये, 1300, 1400 रुपये, 1400 रुपये करा डबल टी. 400, 500, 700 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करा MSR. 700, 800 रुपये, 900 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1225 रुपये, 30 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 75, 1275, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये एक वार, 1300 रुपये दोन वार, 1305 रुपये, 10 रुपये ते झालं का? 1300 हा? नाही नाही, काय एक आलती कोणत्या चार. 1325 रुपये, 1325 रुपये करा JTC रुपये, 850 रुपये करा MSR. 700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 75, 80, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये एक वार. पूर्ण नाही झालं. 1305 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये करा.